दर्शक नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आपण या ठिकाणी अकरा विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी आढावा घेत आहोत. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासह अकरा विधानसभा मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत तब्बल सत्तावीस सत्तेचाळीस त्रेचाळीस पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकं मतदान मतदान हे सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्याचबरोबर करमाळा विधानसभा मतदारसंघात बेचाळीस पॉईंट चाळीस, त्याचबरोबर माढा बे पंचेचाळीस पॉईंट सदुसष्ट, बार्शी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास, मोहोळ त्रेचाळीस पॉईंट एकावन्न, सोलापूर शहर उत्तर चाळीस पॉईंट सदोतीस, सोलापूर शहर मध्यमध्ये एकोणचाळीस पॉईंट एकवीस, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सत्तेचाळीस पॉईंट पंधरा, सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात एक्केचाळीस पॉईंट दोन, तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात अडोतीस पॉईंट तीस, सांगोला विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान प्रक्रिया ही तीन वाजेपर्यंत पार पडलेली आहे, त्यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सेहेचाळीस, तर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात पंचेचाळीस पॉईंट चौदा टक्के मतदान हे सोलापूर शहर जिल्ह्याच्या अकरा विधानसभा मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत पार पडलेलं आहे. अकरा विधानसभा मतदारसंघात टोटल दुपारी तीन वाजेपर्यंत त्रेचाळीस पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकं मतदान हे झालेलं आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.